कथाअभिवाचन सुनिता आणि वनिता. लेखक मनोहर भोसले. अभिवाचन चंद्रकांत निकाडे. शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या. सुनिता आणि वनितानं मामाचं गाव गाठलं होतं. गाव तसं छोटंच होतं. मोठमोठे डोंगर, हिरवीगार झाडं, रानातल्या वेढ्यावाकड्या पायवाटा, दोन्ही बाजूला पानं फुलं किलबिलणारी रानपाखरं यांची भुरळ पडायची. पावसाळ्यात डोंगरदऱ्यातून वाहत येणारं पाणी, तो ओढा उन्हाळ्यात कोरडा पडलेला असायचा. त्याच ओढ्यात तासनतास फिरत वेगवेगळ्या आकाराचे दगडगोटे गोळा करण्याचा छंद या दोघींना होता. जाता जाता गावाबाहेरच्या मंदिरातली भली मोठी घंटा वाजवायची मजाच वेगळी होती. उंच बांधलेल्या घंटेपर्यंत हात पोचायचाच नाही. एक दोन उड्या मारून प्रयत्न करायचा. नाहीच जमलं तर एकमेकींना फेफेरावर उचलून घणघणाट करायचा. आवाज ऐकून कुणी रागावत आलंच तर दोघी पळ काढायच्या. गावाजवळच असणाऱ्या फार जुन्या प्राथमिक शाळेचं सुनिता आणि वनिताला कौतुक वाटायचं. दोघी आपल्या शाळेची तुलना या शाळेशी करून पाहायच्या. दोघींच्याही मनात प्रश्न यायचे, गावात इतकी चांगली शाळा असताना आपली आई का शिकली नाही? ती अडाणी का राहिली? रात्री एकत्र जेवायला बसल्यानंतर वनिताने आजोबांना विचारलंच, आजोबा, आमच्या आईचं नाव याच शाळेत घातलं होतं ना? होय, आजोबांनी अगदी सहज उत्तर दिलं. त्यावर ती म्हणाली, कितवीपर्यंत शिकली ती? कितवीपर्यंत नव्हे, किती वाजेपर्यंत म्हण, जवळच बसलेल्या वनिता सुनीताच्या मामानं उत्तर दिलं. आजी आजोबा हसायला लागले. असं काय हो, सांगा की नीट, सुनीता जरा काकुळतीला येऊन म्हणाली. आजोबा बोलायच्या अगोदरच मामा म्हणाला, पहिलीच्या वर्गात नाव घातलं होतं तुमच्या मम्मीचं, चांगला नारळ फोडून. मग? मग काय, 10 वाजता शाळेत नेऊन बसवलं आणि 11 वाजता आली बोंबाबोंब करून. बोंबाबोंब करून काय म्हणतोयस मामा, जरा चांगला शब्द वापर ना. वनिता जरा रागावलीच. आजी, तू पण काय हसायला लागलीस, सांग ना जरा मामड्याला, कसा बोलतोय बघ. काय झालं होतं माहीत आहे का बाळ? वनिताचा राग शांत करत आजोबांनी हळूवार शब्दात सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, शाळेत नाव घालून हिला बसवलं आणि मी निघून आलो. काय झालं कुणास ठाऊक, गुरुजी हिला रागावले म्हणे. मग? तुम्हाला माहीतच आहे तुमच्या आईचा स्वभाव, लहानपणापासूनच रागीट. तिने गुरुजींना धोंडा मारला आणि घराकडे आली.
असा तसा धोंडा मारला नाही, गुरुजींचा डोळा फुटला डोळा. गुरुजी रक्तबंबाळ झाले होते. हां? सुनिता वनिताला आश्चर्य वाटलं. तिच्या शाळेचा तो पहिला आणि शेवटचा दिवस. घाबरून ती परत शाळेत गेलीच नाही. आम्ही खूप प्रयत्न केले, तिला खूप समजावलं, पण. आजोबांचं बोलणं पूर्ण होतं न होतं तोच मामा पुढे म्हणाला, तुझ्या आईचं दाखल्यावर जे नाव आहे ना धोंडूबाई, ते काय खरं नाव नाही. खरं नाव वेगळंच आहे. हां? धोंडा मारून पळाली म्हणून गुरुजींनी धोंडाबाई नाव लिहिलंय. <laughs> मामा भलेही खदखदून हसला, पण सुनिता आणि वनिता चिंताग्रस्त झाल्या. आपल्याला शिक्षण घेता आलं नाही, पण आपल्या मुली शिकून शहाण्या झाल्या पाहिजेत, मोठ्या झाल्या पाहिजेत, असं आईला सतत वाटायचं. यासाठी ती आम्हाला शाळेत पाठवते, नेहमी अभ्यासाला बसवते, प्रेरणा देते, काळजी घेते. माझ्या पोरींना मी डॉक्टर करणार आहे असं प्रत्येक नातेवाईकाला सांगते. का सांगते? हा विचार रात्रभर कधी हिच्या तर कधी तिच्या मनात घोळत राहिला. शेवटी वनितानं पक्का निर्धार केला. उद्या सकाळी आपण आईच्या गुरुजींना भेटायला जायचं. पलीकडच्या तिसऱ्या गल्लीत गुरुजींचं घर होतं. दारावर नावाची पाटी, नावाखाली सेवानिवृत्त मुख्याध्यापक असं लिहिलं होतं. हाक ऐकून कोणीतरी बाहेर आलं. त्यांच्या उजव्या डोळ्यावर डोळ्याच्या आकाराचं कापड नाडीनं कानाभोवती गुंडाळलेलं होतं. सुनिता आणि वनितानं ओळखलं, हेच ते आपल्या आईचे गुरुजी. कोण आहे? काय हवं आहे? दोघींनी आपलं नाव गाव सांगितलं, पण ओळख पटली नाही. आमच्या आईने तुमच्यासाठी खाऊ दिलाय, असं म्हणत सुनीताने एक पिशवी समोर केली. निरागस चिमुकल्यांचा चेहरा पाहून गुरुजींचं काळीज जरा पाघळलंच. त्यांनी दोघींनाही आत बोलावलं, सोफ्यावर बसायला सांगितलं, प्यायला पाणी दिलं. गुरुजींच्या घरात अनेक पुस्तकं होती. भिंतीवरती प्रमाणपत्र, फोटो लावले होते. एक फोटो तर मुख्याध्यापकांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार स्वीकारताना होता. दोघींचं गुरुजींच्याकडे लक्ष नव्हतं, त्या घरच बघत होत्या. गुरुजी म्हणाले, कोणाच्या म्हणायच्या तुम्ही? वनिता म्हणाली, आम्ही दुकानदार मारुती मामाच्या भाच्या. हां, म्हणजे तुम्ही धोंडाबाईच्या पोरी. आता काय तुम्ही दुसरा डोळा फोडायला आलाय? गुरुजी जरा गमतीने म्हणाले. तशी वनिता म्हणाली, असं काय करताय गुरुजी? घडलेली गोष्ट आठवली की आजही आमच्या आईला खूप वाईट वाटतं, पश्चाताप होतोय तिला. पश्चाताप तर मलाही होतोय. पहिल्या दिवशी मी तिला रागवायला नको होतं. गुरुजी जरा भावनावश झाले. त्यांचा कंठ दाटून आला.
रागावणं किंवा छडी मारणं हा शिक्षकांचा स्वभाव नसतो बाळांनो. वर्ग नियंत्रित ठेवण्याचं ते एक तंत्र असतं. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर शर्टचं पहिलं बटन व्यवस्थित लावलं की बाकीची सगळी बटणं आपापल्या जागेवरती येतात. तसं वर्गातल्या एखाद्या खोडकर विद्यार्थ्याला झापलं, रागावलं की बाकीचे विद्यार्थी चिडीचूप होतात. दोघीही शांत ऐकत होत्या. 30-35 वर्षानंतर या विषयावर गुरुजींना बोलायला मिळालं होतं. बोलता बोलता गुरुजींनी वनिता आणि सुनीताला अनेक गोष्टी सांगितल्या. धोंडाबाईला नाही निदान धोंडाबाईच्या पोरींना चार शब्द शिकवल्याचं समाधान गुरुजींना वाटलं. शिका, खूप खूप अभ्यास करा, मोठ्या व्हा, आईवडिलांची स्वप्न पूर्ण करा, असं म्हणत गुरुजींनी दोघींना जवळ घेतलं. कापडाने झाकलेल्या निर्जीव डोळ्यामधून आज पहिल्यांदाच अश्रू ढळला. गुरुजींनाही आश्चर्य वाटलं. त्यांनी डोळ्यावरची पट्टी काढली, हळूवार डोळे पुसले आणि एका क्षणात त्यांच्या लक्षात आलं की दुसऱ्याही डोळ्यानं आपल्याला दिसायला लागलेलं आहे. धन्यवाद.